शेतकऱ्यांना मोफत वीज, अनुदान आणि उत्पादन खर्चावर आधारित भाव द्यावा. निवडणुकीतील जाहिरनाम्यातील आश्वासनांची तातडीने अंमलबजावणी करावी. शेतीसाठी लागणाऱ्या निविष्ठांवरील जीएसटी रद्द करावा. शेतकरी कामगार पक्ष.
चंदगड तालुक्यातील शेतकऱ्यांनी महागाईच्या झळा सहन करताना आता आवाज उठवला आहे. शासन स्तरावरून आश्वासनांची खैरात केली जात असली तरी अंमलबजावणीतून शेतकऱ्यांची आर्थिक लूट होत असल्याचा आरोप शेतकरी कामगार पक्षाने केला आहे. त्यांनी चंदगड तहसीलदारांना निवेदन देऊन शासनाने तातडीने दखल घेऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा अशी मागणी केली आहे. विधानसभा निवडणुकीत जाहीरनामा प्रसिद्ध करताना शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याचं आश्वासन देण्यात आलं होतं. त्याची अंमलबजावणी करण्यात यावी अशी स्पष्ट मागणी निवेदनात करण्यात आली आहे. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसीनुसार उत्पादन खर्चाच्या पन्नास टक्के अधिक दर दिला जावा, वाढत्या उत्पादन खर्चाच्या पार्श्वभूमीवर आधारभूत किंमत जाहीर करावी, शेतीसाठी लागणाऱ्या पाणी, वीज, खते, औषधे यांच्या वाढत्या किमती शासनाने स्थिर कराव्यात. एक ते साडेसात एच पी क्षमतेच्या शेतीपंप धारकांना एप्रिलपासून मोफत वीज मिळावी. उसाच्या एफ आर पीत दरवर्षी वाढ होत असून तोडणी आणि ओढणी खर्चही झपाट्याने वाढत असल्याने एफ आर पीच्या मूळ धोरणात सुधारणा करावी. या हंगामात नैसर्गिक बदलांमुळे हेक्टरी उत्पादन सरासरी नऊ टनाने घटलं आहे. त्यामुळे सरकारने हेक्टरी सत्तावीस हजार रुपये अनुदान द्यावं. खतांवर पाच टक्के आणि कीटकनाशकांवर अठरा टक्के जीएसटी लावण्यात येतो. यामुळे खते आणि कीटकनाशकांच्या किमती तिपटीने वाढल्या आहेत. त्यावर सरकारने त्वरित जीएसटी रद्द करून दर स्थिर करावेत अशी मागणीही करण्यात आली आहे. या निवेदन प्रसंगी चिटणीस चंद्रकांत बागडी, सुनील पाटील, मारुती पाटील, भरमान्ना पाटील, कृष्णा रेंगडे, शंकर गावडे, परशुराम निदुरकर, विठ्ठल पाटील, प्रल्हाद पाटील, नारायण आवेडन आदी शेतकरी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.